पाटणचा का सगळा ह्या? हा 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 लईच राणे ह्या, लय राणे म्हणला.
खाली नाही ते काही नदी
हा हा
नदी पलीकडे नाही ना, नदी आहे ना.
हा हम्म हम्म. मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो ह्या पहा, आज आपण सकाळी सकाळी रानामध्ये आलेलो. तर मित्रांनो आज आपण रानामध्ये यासाठी आलेलो आहे कारण या महिन्यामध्ये हे रानफळं आता या ठिकाणी एक तोरण नावाचं हे एक झाड आहे, ते रानफळ आता पिकायला सुरुवात झाले. एक नंबर असं खायला हे फळ असते मित्रांनो. तर आज आम्ही या रानामध्ये ते फळ खुडायला आलेलो आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तुम्हाला जर कधी रानामध्ये जर हे फळ दिसलं तर नक्की मित्रांनो घरी घेऊन या, कारण हे रानासारखी चव अशी एकही फळाला नाही, एक नंबर असं हे फळ आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते इकडे कर, इकडे कर, इथं
तर चला हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय हा व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे फळ आहे. जर तुम्हाला कधी दिसलं तर नक्की घेऊन या मित्रांनो. आणि याला काटे पण जास्त असतात, पण खायला एक नंबर आहे. हे बघा, ह्याला म्हणतात तोरण, ह्या तोरण नावाचं झाड आहे, एक नंबर असं फळ आहे. हे बघा, एक नंबर फळ आहे मित्रांनो.
ते पहाटे चार वाजताच खोडावं लागतं, नाही तर पाखरं.
हा, कारण पहाटे आल्यानंतर हे जास्त भेटतात, नाही तर हे जे रानातली फ पाखरं आहेत, पक्षी आहेत, हे पूर्ण सगळं खाऊन घेतात. तरी पण आपल्याला ह्या ठिकाणी भेटले. बघा मित्रांनो, हे बघा, याला म्हणते तोरण. हे बघा,
एक नंबर म्हणजे
खायला एकदम भारी. हे बघा असं. तर चला आपण आता हे खुडणार मित्रांनो, पाहूया आपल्याला किती भेटतात. हे बघा मित्रांनो, अशा याने हे बघा अशी भारी भारी टगुली टगुली चांगली पिकलेली आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, याला म्हणतात तोरणा. जर नक्कीच कधी पण तुम्ही रानामध्ये गेलात तर ही जर तुम्हाला
मला बाहेर येऊ.
सोडा सोडा आता पडत आहेत ना.
मग.
इथं आहे तो, हे काय इथं बरं घेतो मी. इथं पण भेटले आपल्याला एक. आपण हे बघा कशी मस्तपैकी पिकलेले आहेत बघा, एक नंबर पिकले हो, मस्त पिकले.
हां
आला भेटल्या पण मस्तपैकी. हा
हम्म. तरी आपण चार वाजता आलो असतो ना
हा लय भारी कलर
तरी वजडले नाही तर
वजाडले. हा
मग लय वजडून गेले.
बघा मित्रांनो, पाखराने खाल्लेले इथं कशी अर्धे अर्धे. हे बघा कसे पिकले. ठीक आहे ना खाली, ठीक आहे, पकडू दे नाही इथं मला. काटाला टोचतं त्याचं. हा
मग एवढे काठ्या म्हणजे
वाकडेत त्याच्यामध्ये जास्त टोचतात. तर मित्रांनो हे बघा, आता आपण रानामध्ये येता येता आपल्याला हे देवाचं बन लागलं या ठिकाणी. तर या ठिकाणी वनदेव म्हणून एक मंदिर आहे देवाचं. तर त्या ठिकाणी आता आपण पाया पडायला जाणार. हे बघा वनदेव म्हणजे या ठिकाणी ह्या वनामध्ये या देवाचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा हे एवढं मोठं बन आहे. तर आपण आता या मंदिरामध्ये जाऊया. ह्या आपण देवाच्या पाया पडून आपण या ठिकाणी आलो तर आपल्याला देवाचं दर्शन पण घडलेलं आहे. तर बघा हे बघा एवढं मोठमोठे झाड आहेत, हे बन आहे देवाचं. आणि हे वनामध्ये असल्यामुळं या देवाचं नाव वनदेव आहे असं. हे बघा एक नंबर असं मंदिर आहे ह्या रानामध्ये एवढ्या मोठ्या. बघा हे बघा मित्रांनो, आपलं नशीब आहे आपण या ठिकाणी आलो. आणि हे बघा केवढी उंच उंच ही झाड आहेत. हे बघा आपण नेमकं देवाकडे हात, आपलं नशीब आहे आपल्या देवाचं दर्शन घडणार. ह्या एवढ्या मोठ्या रानामध्ये बघा एक नंबर आहे हा.
बघा मित्रांनो, एक नंबर मंदिर आहे. जनावर कशी काय एवढे लवकर?
हा?
जनावर कशी काय एवढे लवकर?
काय?
जनावर म्हणलं एवढे लवकर कशी काय?
ही तर ग- पडाळे ना.
हा, एवढं भारी मंदिर बांधलं एवढ्या रानामध्ये.
मग हे पा वाजींची बुरा ती.
हा काय? हे बा देव बाप्पा, देवाचं दर्शन, देवाचं दर्शन घडलंय नेमकं आपल्याला.
कोणता दिला पण आता पडतो बाय. अंबा नाही ना आता.
हे बघा मित्रांनो, असं आहे आपलं वनदेवाचं हे मंदिर. हे बघा मित्रांनो, बघा
अंबा बाप्पा अंबा.
वनदेव प्रसन्न पाटण. लाव का आता?
हा या कर ना, अंगारा घ्या ना. कोण्या गाड्या लावून याच्या पहिला.
मारित नाही ना? बघा मित्रांनो, किती एक नंबर असे हे आपले तोरण भेटलेले कसे आ पिकलेले बघा, भरलेले मस्त. हा बोला ना, इकडे मी एक मिनिट. हा बघा किती मस्त आहे मित्रांनो, एक नंबर असे भरलेले भेटले आपले. थांब बरं का, इथं भेटले मला, इथं भेटले जरा चांगली.
कशी लय भरली होती बरं का तिकडे एक. आलेले टबुरी हा.
बघ ना तू.
बघ ना काय भारी, एक नंबर वा.
तिकडे पुढे आहेत ना.
कुठं तिकडे पुढले पुढे.
हा?
मित्रांनो बघा, आज आपण रानातून हे बघा एवढी तोरण आणलीत मित्रांनो. हे बघा एक नंबर मस्त अशी वेगळी चव असणारी ही तोरणे बघा मित्रांनो, एवढी तोरणं आणलीत आपण. हे बघा थोडंसं ती आता आपल्या पिशवीमध्ये दडपल्यामुळे थोडंसं त्यांचं हे झालंय. हे बघा एक नंबर असे.